आज बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिन स्वामी विवेकानंद यांची जयंती विश्व युवा दिनाच्या निमित्ताने गेले तीन दिवस अतिशय उत्साहात सुरू असलेल्या विकसित भारत युवा नेता संवाद अर्थात बी वाय एल डी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स च्या दुसऱ्या आवृत्तीचा समारोप समारंभ नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झाला आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात राष्ट्रीय युवा दिनानिमित्त सुरू झालेल्या युवकांसाठी असलेल्या या विकसित भारत युवा नेता संवादाची सुरुवात कशी झाली यामागचा उद्देश काय तसंच विकसित भारतासाठी राष्ट्र उभारणीसाठी युवकांचं योगदान याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत श्रोते हो, युवा दिन हा राष्ट्र उभारणीमध्ये तरुणांच्या योगदानाची दखल घेणारा दिवस उठा जागे व्हा आणि ध्येय गाठेपर्यंत थांबू नका स्वामी विवेकानंदांनी भारतीय तरुणांना एकोणीसाव्या शतकात दिलेला हा संदेश आजही तो तितकाच प्रेरणादायी आहे श्रोते हो विकसित भारत युवा नेत्यांच्या संवादाची म्हणजेच व्ही बी वाय एल डी ट्वेंटी ट्वेंटी सिक्स ची दुसरी आवृत्ती नऊ जानेवारी पासून ते आज वीस नवी दिल्लीत सुरू होती देशभरातल्या तरुण तरुणींनी गेल्या तीन दिवसात चर्चा सहभाग आणि सहकार्यातून देश विकासासाठी एक सूर आणि एक दिशा निश्चित केली देशभरातले तीन हजार युवक युवती यामध्ये सहभागी झाले केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा निखिल खडसे यांनी स्वामी विवेकानंदांचं स्मरण करून युवा पिढी ही राष्ट्राची खरी ताकद आहे आणि जेव्हा युवा वर्ग एकत्र येतो तेव्हा अशक्य गोष्टीही तो शक्य करू शकतो असं सांगितलं याच कल्पनेने प्रेरित होऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी विकसित भारताचं स्वप्न पाहिलं आहे असं त्या म्हणाल्या राष्ट्र उभारणीमध्ये सरकारसोबतच तरुणांचा सक्रिय सहभाग आवश्यक आहे यामध्ये युवक युवती त्यांच्या कल्पना ऊर्जा आणि नेतृत्वाद्वारे देशाचं मार्गदर्शन आणि नेतृत्व करू शकणार आहेत आतापर्यंत देशभरातल्या दोन कोटींहून अधिक आज सांगता झालेल्या या युवा संवाद कार्यक्रमाबद्दल केंद्रीय युवा कार्य आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा निखिल खडसे यांनी आकाशवाणीला माहिती दिली दरवर्षी बारा जानेवारीला आपण स्वामी विवेकानंद जयंती म्हणून आपण साजरी करत असतो आणि त्याच दिवशी नॅशनल युथ डे म्हणून सुद्धा संपूर्ण देशभरामध्ये आपण साजरा करत असतो मागच्या वर्षापासून आदरणीय प्रधानमंत्रीजींच्या विजनने आपण विकसित भारत युथ लिडर डॉल या कार्यक्रमाची आपण सुरुवात केली आणि ह्या कार्यक्रमासाठी संपूर्ण राज्यभरात जवळपास तीन हजार सगळे युवक इथे येत असतात ज्यामध्ये मुली पण असतात मुलं पण असतात आणि हे युवक इथे पोहोचण्यासाठी माय भारत पोर्टलच्या माध्यमात आपण क्वीस कॉम्पिटिशन घेतो जे की या वर्षी जवळपास पन्नास लाख युवकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन केलं आणि त्यामधनं त्यांचं सिलेक्शन प्रत्येक राज्यातनं होत आणि सगळे विद्यार्थी इथे येत असतात जवळपास हा कार्यक्रम या वर्षी चार दिवसांचा होता ज्यामध्ये सगळे युवक इथे आल्यानंतर जे दहा विषय इथे विकसित भारताला घेऊन दिलेले असतात उदाहरण म्हणजे जसं स्टार्टअप इंडिया झालं त्याच्यानंतर वुमन एम्पॉवरमेंट झालं डेमोक्रेसीवर एक विषय झाला वर झाला फिट इंडियावर झाला स्पोर्ट्स इन्फ्रास्ट्रक्चरवर झाला त्याच्यानंतर ही विकास हा एक विषय झाला असे दहा विषय वेगवेगळे यांना वे दिलेले जातात ते दहा विषयांवर आपलं मत मांडतात जे चांगले इथे लोक बोलवले जातात त्यांना एक्झामिंग करण्यासाठी जे फील्ड मधले एक्सपर्ट लोक असतात त्यांना इथे बोलवलं जातं जे जा चांगले स्टार्टअप जे करताय त्यांना इथे बोलून त्यांचं मार्गदर्शन सगळ्या युवकांना त्यांच्या आयडिया तिथे शेअर केल्या जातात आणि अतिशय सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम तीन दिवस इथे सुरू असतो त्याच्या कल्चरल इव्हेंट सुद्धा इथे होतात त्यांचं परफॉर्म ते इथे करतात आणि अशा पद्धतीने हा कार्यक्रम होतो या कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की देशातल्या युवकांनी सरकार सोबत अलाइन होतात आणि जे आदरणीय प्रधानमंत्रीजींच स्वप्न आहे की ह्या देशाला पुढे घेऊन जायचं असेल तर युवकांना योग्य दिशा देणं हे अत्यंत गरजेचं आहे हे विकसित भारत जे येणार भारत आहे जो भारताचा विकास आहे तो युवकांच्या माध्यमात होताना आपल्याला बघायचं आहे म्हणून युवकांना एक चांगल्या दिशेने घेऊन जाणं आणि सरकार सोबत त्यांना अलाइन करणं हे फार महत्वाचं आहे कारण की सरकार जे काही काम करणार आहे ते युवकांच्या विचारांनी करायचा प्रयत्न आदरणीय प्रधानमंत्रीजींचा आहे म्हणून त्या अनुषंगाने या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे अशा पद्धतीचा हा कार्यक्रम होत असतो खूप चांगला उत्साह युवकांचा बघायला इथं मिळतोय की आज युवकांनाही की आमचं सरकार आमच्याशी आमचे विचार ऐकले जातात आम्हाला तिथे मांडायची संधी मिळते आहे चांगले मोठे लोक इथे येतात जे आपलं मार्गदर्शन ह्या सगळ्या युवकांना करतात नॅशनल सेक्युरिटीचे अडवायझर अजित डोवल साहेब पण येऊन गेले म्हणजे आजच्या युवकांना एक आयडिया अजित डोवल साहेबांना मानतात की त्यांना बघण्याची संधी ऐकण्याची संधी काल इथे युवकांना भेटली खूप चांगला उत्साह युवकांमध्ये होता की आपले इस्रोचे एस्ट्रोनॉट सुभांशु शुक्लाजी सुद्धा आले होते त्यांनी सुद्धा आपला एक्सपिरियन्स बेस मधला इथे शेअर केला तर असे मोठे मोठे लोकांना इथे बोलवलं जातं की जे आपले विचार इथे मांडतात आणि युवकांना पण वाटत की खरोखर आपल्याला यांच्यासारखं बनायचं आहे जसं यांनी देशासाठी काम केलं तसं आम्हाला पण करायचं आहे आणि हाच उद्देश या कार्यक्रमाचा आहे की प्रत्येक युवकाला वाटलं पाहिजे की मी माझ्या देशासाठी सुद्धा योगदान दिलं पाहिजे आणि ज्या दिवशी ही भावना प्रत्येक देशातल्या युवकांमध्ये येऊन जाईल तर नक्कीच आपला देश हा विकसित झाल्याशिवाय राहणार नाही कारण की आपली ऊर्जा ही खरी ऊर्जा आजचा आपला देशातला युवकच आहे म्हणून या कार्यक्रमाच्या माध्यमातन सगळ्या युवकांना संघटित करणे देशाच्या प्रति त्यांना प्रोत्साहित करणे की आपली पहिली जबाबदारी आहे की आपल्या देशासाठी काम करणं तुम्ही कोणत्याही क्षेत्रात काम करा पण तितक्याच हिमतीने तितक्याच या मध्ये तुम्ही काम करा की ज्या माध्यमातून देशाचं भलं होऊ शकेल आणि हाच संकल्प आदरणीय प्रधानमंत्रीजींचा आहे की या येणाऱ्या भविष्यामध्ये आपल्या देशाच्या युवकांच्या माध्यमातून हा देश पुढे गेला पाहिजे त्यांच्या विचारांनी गेला पाहिजे आणि त्यांचे विचार आज सरकारने ऐकले पाहिजे पॉलिसी मेकिंग मध्ये युवकांचं योगदान असणं गरजेचं आहे आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्रीजींनी ही संधी उपलब्ध आपल्या देशभरातल्या सगळ्या युवकांसाठी करून दिलेली आहे आणि अतिशय खूप चांगला रिस्पॉन्स आहे जेव्हा आम्ही मागच्या तीन दिवसापासून मी बऱ्याचशा राज्यातल्या युवकांना भेटते मुली मुलांना भेटते खूप एक्साइटेड आहे हे आणि खूप चांगलं वाटतय त्यांना की आज आम्हाला सरकारकडनं इथे बोलवलं जात आहे आमच्याशी बोललं जात आहे आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर आमच्याशी बोलत आहे ही खूप मोठी गोष्ट आहे एखाद्या ग्रामीण भागातल्या मुलाला किंवा मुलीला आज इथे राजधानी दिल्ली सारख्या शहरामध्ये येऊन एवढी मोठी संधी मिळणं ही त्याच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे आणि हा कार्यक्रम संपूर्ण देशभरातल्या कॉलेज पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न माय भारत पोर्टलच्या माध्यमात आम्ही करतो आहे आणि खूप चांगला संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमात जातोय श्रोते हो आजच्या युवा दिवसाचं महत्व आणि युवा वर्गाचं देशासाठीचं योगदान याविषयी अधिक जाणून घेऊया पुण्याच्या टीकाराम जगन्नाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय साकणे यांच्याकडून भूमीचं भाग्य उजळवणारी खरी शक्ती कुठली असेल तर ती आपल्या देशाची तरुण पिढी हीच तरुणाई आजच्या भारताची खरी प्रेरणा आहे आणि उद्याच्या भारताची नवीन दिशा आहे मला वाटतं आपल्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्याला जे सांगितलं ते आता आपल्याला दिसू लागलेलं आहे ते स्वप्न खरं होऊ पाहत आहे खरं तर देशासाठी झिजण्याची तयारी ठेवणं ही भावना नवीन नाहीये आपल्याला कारण आपला इतिहास साक्षी आहे गेल्या हजारो वर्षांचा आपला इतिहास भारतीय युवकांनीच परिवर्तनाची मशाल देशात पेटवली याची अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील त्यातले सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वामी विवेकानंदांनी तरुण पिढीला आत्मभान आत्मबल आणि आध्यात्मिक चेतना दिली आत्ता आपल्या तरुण पिढीने यामध्ये खरं तर माय भारत पोर्टलवर जर आपण गेलो तर आपल्या लक्षात येईल की राष्ट्रीय छात्र सेना अर्थात एन सी सी नॅशनल कॅडेट कॉर्प आणि नॅशनल सर्व्हिस स्कीम अर्थात एन एस एस म्हणजेच राष्ट्रीय सेवा योजना या दोन संघटनांनी खर तर खूप मोठा बदल हा माननीय पंतप्रधानांच्या स्वप्नातला बदल हा आपल्याकडे आता येऊ घातलेला आहे खर तर पंतप्रधानांनी पंधरा ऑगस्टच्या भाषणामध्ये आपल्याला पंचप्रण दिले होते आणि विकसित भारत म्हणजे नक्की काय कारण आपण किती वर्ष विकसनशील राहणार आहोत आणि म्हणून विकसित भारताचं स्वप्न पाहायचं असेल तर भारतीय ज्ञान परंपरा किंवा एकूणच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजे स्वामी विवेकानंद सुद्धा असं म्हणत असत की शिक्षण चांगलं असेल शंभर जर प्रेरित युवक जर मिळाले तर हा देश हा सुपर पॉवर होईल आणि मला वाटतं तेच स्वप्न आता पंतप्रधान आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत यामध्ये युवकांची भूमिका प्रशासनामधली असेल किंवा महिलांच्या नेतृत्वाखालचा विकास असेल फिट इंडिया हिट इंडिया मुवमेंट असेल किंवा भारत हा जगाचा स्टार्टअपचा विश्वगुरु झाला पाहिजे हे स्वप्न असेल किंवा सॉफ्ट पॉवर जी आपली आता जी आहे ज्याला सांस्कृतिक कूटनीती असं म्हणतात त्याचा जागतिक प्रभाव आता येऊ घातलेला आहे म्हणजे अमेरिकेने कितीही दबाव टाकला तरी आपण त्यांच्या दबावाला झुकत नाही मला वाटतं हे खूप मोठं यश आपल्याला आता म्हणता येईल नवीन उपक्रमांच्या माध्यमातून आधुनिक भारताची उभारणी करणं म्हणजे मेक इन इंडिया किंवा मेक फॉर द वर्ल्ड असं करत जाणं म्हणजेच विश्वगुरु होणं हे स्वप्न आपण बघतो आहोत आणि याच माध्यमातून हजारो नवे लाखो तरुणांनी माय भारत पोर्टलवर खरं तर रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि यामधून साधारण तीन हजार युवकांची विकसित भारत यंग लीडर डायलॉग हा जो काही आज माननीय पंतप्रधानांनी आपल्याकडे ठेवलेला आहे ह्या मुलांबरोबर मे तर यांनी निबंध लिहिले होते या मुलांना दिल्लीत बोलवून त्यांच्याबरोबर आज डायलॉग साधला जातोय एकूणच ह्या तरुणांनी म्हणजे या तीन हजार तरुणांनी जर मनावर घेतलं तर जगही येत वायूच्या वेगाने युवाचं उलट केलं की वायू होतं असं विवेकानंदांनी आपल्याला सांगितलंय आणि म्हणूनच या वायू वेगाने हे विद्यार्थी सळसळत रक्त फक्त युवा काळातच असलं पाहिजे असं नाही तर आयुष्यभर रक्त सळसळत राहिलं पाहिजे राष्ट्रप्रथम ही मानण्याची जी काही भूमिका आहे ती मला वाटतं आपण पुढे नेली पाहिजे आणि म्हणूनच आजचा राष्ट्रीय युवा दिन हा वेगळा आहे हा वेगळा या अर्थाने की भारत नव्या भूमिकेमध्ये जातो आहे भारत युवा पोर्टलच्या माध्यमातून जगभर राज्य करतो आहे अनेक ठिकाणी भारतीय युवकांना खूप महत्व दिलं जात आणि मला वाटतं तेच आपण आता पुढे घेऊन जाऊयात आणि दोन हजार

सशक्त आणि समर्थ बनवणारा युवा वर्ग देशात निर्माण होतो आहे आणि यामुळेच भारताला श्रेष्ठ आणि विकसित राष्ट्र बनवण्याच्या कामी मदत होणार आहे श्रोते हो आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन या एआय लाईव्ह ऐकू शकता यासोबतच आमच्या मुंबई एअर न्यूज या युट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनीमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले निवेदन उमा रायकर